झालं का झालं? अरे तोंड हातपाय कोण धुवायचं? आ आल्याला खायचं नियोजन असतंय का? अय अनु, नाकाला लागलंय क्रीम इथे इथे बाजूला ओठाच्या वरती. नाकाला लागूच तर खातेस होय. <laughs> तर अनु शाळेतून आले तर आले आले बघा तिचं खायचं नियोजन असतं. चॉकलेट किंडर जॉय रस्त्याने घरापर्यंत खात असते घरात येऊन. आ, आणि इकडे आद्या हम्म तसं टाकतात का? जा तोंडात पाय धो, कपडे काढ, जा जा पटकन तोंड हात पाय धो, फ्रेश हो, चहा बिस्किट बनवते. नाही आहे का पाणी? थांब देते. तोंड फ्रेश तर हो ना. हा घ्यायचंय घ्यायचंय. तर आद्याला घेण्यासाठी ना नेहमी अशी ओरडत असते, घे म्हणते, घे पटपट, अ, घे घे. मोबाईल पकडायला येते बघा. अय्यो ससा आहे का तू? आ ससा. <laughs>
मम्मा मॅगी बनवलं तू
हो बनवले. कशी आहे हवा? येते का हवा?
नाही देणार.
अरे बापरे, गुस्सा हो गई. दोन दोन. अरे बेबीला एक दे. ए पिल्लो, बेबीला दे की. तसं नको करू, खराब होतं. काय तूच घेते ना मकाच्यापासून, कोण घेत नाहीये.
आणि त्यांना दाखवलं मी देवबाप्पाचं सरकार आणलं, सगळ्यांनी घेतलं माझ्याकडे, सगळ्यांना दिलं मी.
हां हो, स्कू स्कूलमध्ये स्कूलमध्ये घेऊन गेली ती.
हम्म.
अरे बा, आणि तू बसने गेले का पप्पाने सोडवलं?
बसनी गेली, पप्पांनी नाही.
होय, अरे वा, लाईट गेले ना, खाजवतंय. हम्म. उद्या पण जाणार का जय बाप्पाला मग?
हम्म.
हम्म. आद्या आरू, तर हे बघा आरू काय करते माहितीये का, अशी पाळण्यात ना पालते पडते आणि इथून बघते टुकू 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 टुकू. <laughs> तिला असं बघायला लय आवडतं. मी बेडवर जर टाकले ना, लादी पुसताना ना, मी बेड खालचं पुसायला लागले ना तर अशी बघते मान वर करून. आहे ना ग आद्या? ओ चला पिलू कुठे गेले बघू आपण. तसं नाही करायचं बाळा, तसं नाही. मी तुझं सगळं ऐकणार, मी तुला त्रास नाही देणार. आणि आता असं करतात का मम्माला? हम्म.
काय काय म्हणते? एवढं मम्माला मारतात.
सोड माझ्या बाजूचा.
बस खुर्ची उचल.
आम्ही ना ते बघू शकत किंवा लांब लचक शेअर लोकेशन किंवा
मोबाईल पाहिजे धर दे धर मोबाईल धर
जे क्षण बनवतात जगणे खास
माझं नको.
किंवा जे शेअर करायचे असतात.
मग आता देते ना, तू मोबाईल घेत नाही, तू मम्माला मारते म्हणून मी म्हटलं तुला मोबाईल पाहिजे का? धर धर मोबाईल. हा धरा.
निराशा,
इकडे बघ, इकडे बघ. मग राहू दे, मी नाही द्या. आ इकडे बघितल्याशिवाय मोबाईल नाही देणार.
सगळं.
धर. हा नीट बघ. अच्छा अच्छा बघ.
तुमचे पर्सनल मेसेजेस आणखी कोणी बघू किंवा ऐकू शकत नाही.
हा मग राहू दे, राहू दे, कॅन्सल. बघ पटकन देते मोबाईल. हा धर. असं नीट बघायचं असतो का असं?
आता स्किन केअर माझ्या साबणामध्ये. लक्स सँडल शंभर टक्के शुद्ध चंदनाचं तेल आणि व्हिटॅमिन सी सोबत.
हम्म, नीट नीट नीट.